मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. झालं का तुमचं जेवण, चहा पाणी, नाश्ता? तर माझा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता मी ड्युटीवर आहे ऑलरेडी. बघू शकता, काल मी जर्किंग घेतलेले आहे, जर्किंग घालून आले कारण लय थंडी थंड वातावरण आहे. तुम्हाला दाखवते इथे झाडं झुडपं कशी आहेत ती. खरंच मला कालच्या व्हिडिओमध्ये इतक्या छान कमेंट आल्यानं मला बघून एकदम भारी वाटलं आणि कमेंट वाचून मला वाटलं अजून एखादा व्हिडिओ बनवू. आणि बारा तास ड्युटी आहे, त्यामुळं मला घरी गेलं ना घरी कधी झोपण वाटते आणि पाण्याचा लई ताप आहे. तिसऱ्या मजल्यावर खालून वरी पाणी न्यावं लागते, त्यामुळं घरी गेलं की पाणी आणायचं, हे करायचं, ते करायचं. तरी मी मेस लावली. आता मला अजून दोन चार दिवसांनी थोडा थोडा चार पाचशे रुपयाचा किराणा भरून घरीच करून खावं म्हणायला लागले. मेसचं जेवण काही चवदार नाही. इकडं बघा, इथं डब्बा आणि बॅग ठेवली मी, बघू शकता. हा डब्बा परत द्यायचा आहे, तुम्हाला दिसला नसेल कदाचित. हे बघा हा डब्बा, आणि दुसरा डब्बा आणून देणार तो. तर इथं खूप थंडी आहे, त्यामुळं काल मी जर्किंग घेतली आणि आज जर्किंग घातली. हे बघा टोपी आता काढली टोपी, कारण लई केस विस्कटायला लागली त्यामुळे टोपी काढली. तर सवय नसल्यामुळे त्रास व्हायला आहे पायालाही, कारण इकडं गार्डनमध्ये राऊंड वगैरे मारावं लागतो ना त्यामुळं. आणि कंटिन्यू बसायचं म्हणलं मला आता मी केव्हा काम केलेली पोरगी, मला बसणं म्हणजे सहन व्हायना झालं. पण आता नाविलाज आहे, सुरुवात तर करावं लागेल शून्यातून आपल्याला. तर thank you ज्यांनी मला छान छान कमेंट केल्यात. आणि ज्या व्यक्तीनं मला घाण कमेंट केली त्याला मला एकच सांगायचं आहे की भाऊ, मी माझ्या हिमतीवर, मी माझ्या बळावर, माझ्या ओळखी पण तेवढ्याच आहेत, मी सोशल मीडियात आहे त्यामुळे ओळखी पण भरपूर आहेत. तर पहिलं पण मी जॉब केलेले आहेत संभाजीनगरला, पुण्याला, लातूरला, बऱ्याच ठिकाणी मी जॉब केलेले आहेत. तर त्यामुळे माझ्या ओळखी पण बऱ्याच आहेत. हैदराबादपर्यंत मी काम केलेलं आहे. तर मी माझ्या बळावर, हिमतीवर काम केले, काम शोधलं आणि रूम स्वतः घेतली. रूमचं भाडं पण मी स्वतःच भरलं आहे, कारण मी पहिला जॉब करीत होते तिथून निघलेले पैसे माझ्याकडे होते, प्लस पी एफ काढलेले पैसे होते. पहिले मी रिलायन्सला कामाला होते, तिथले पैसे होते. तर त्याच्यामुळं मी सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करू शकले. आता पेमेंट पाणी होत तर माझ्याकडं काही पैसा नाही अगर काय नाही, कारण मला रूम पण व्यवस्थित भेटली नाही, रूमला भाडं पण भरपूर आहे, ते काय भाडं मला झेपणार नाही. त्यामुळं एवढा महिना कसं तरी मला काढायचं आहे. एखादी व्यक्ती करायली तर तिला चांगलं मार्गदर्शन करा, वाईट करू नका, ठीक आहे. काय प्रत्येक व्यक्ती तेच नाही कोणाच्या आधारानं कोणाच्या आसऱ्यानं, बरोबर आहे तुमचं बी, पण मी कोणाच्या आधारानं आसऱ्यानं आलं नाही. स्वतःच्या हिमतीनं, स्वतःच्या कष्टाच्या पैशानं मी सगळं काही गोष्टी मेंटेन केलेल्या आहेत. तर असं काही समजू नका. आणि हो, thank you सगळ्या माझ्या सबस्क्राईब भावा बहिणींना ज्यांनी मला चांगल्या कमेंट केल्या. तर मला छान वाटलं, पहिल्यांदा चांगले कमेंट वाचायला लागले मी.
तर चला म्हणलं एक छोटासा व्हिडिओ ब्लॉग बनवावा इथं बसल्या बसल्या. आणि हो, एक ताई मला म्हणल्यात की कामावर व्हिडिओ काढून तुला काढून टाकतील. हो बरोबर आहे तुमचं, पण नाही काढणार. ठीक आहे, मी तुमचं ऐकते. आजचाही लास्ट व्हिडिओ असेल माझा इथं. मी सुट्टी झाल्याच्या नंतरच माझा व्हिडिओ बनवत जाईल. आता अनुष्का दादाची खूप आठवण येईल, पण लेकरं पैशासाठी मी लांब आले. पण कधी कधी वाटते सगळ्या गोष्टी पैशानं साध्य होत नाहीत, कारण पैसा हा कुठं पण कमवू शकतो आपण, पण लेकरं माणसं भेटणं फार कठीण असते. पण काय करणार, मजबुरी. नाही काही करावं तर पोरांचं वाटोळं होईल, शिक्षणाचं वाटोळं होईल असं वाटतंय. आपण आपल्या अंगात बळ आहे तोपर्यंत कष्ट करावं आणि चार पैसे उभे करून लेकरांचं शिक्षणाच्या कामी येते किंवा त्यांच्या लग्नाच्या कामी येते, हा विचार करून मी पुढं चालत आहे. तर तुमचा पण सपोर्ट मला मीडियाला राहू द्या. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि हो, परिस्थितीनं मारले मला, त्यामुळे मी लांब जॉबसाठी येते, तुम्हाला माहिती आहे. आणि चार पैसे कमवायची ओढ लागली मला पण, कारण यूट्यूब काही मला आताच पेमेंट देणार नाही, खूप टाईम आहे त्याला, लय स्ट्रगल आहे ना. असं बी माझे व्हिडिओ चालणार, तुम्हाला आवडना झालेत असं वाटतंय मला माझे व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ माझे कोण व्ह्यू येणं झालेत व्हिडिओला. काही चुकीचं वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा. तरी बी माझा प्रयत्न चालू आहे, मी हार मानली नाही कुठल्या गोष्टीमध्ये, प्रयत्न मात्र शंभर टक्के आणि फुल करत राहिले. तर असो, अशा पद्धतीनं माझं <clears throat> जीवन कटायला लागले. तर माझ्यासारखी वेळ कोणावर येऊ नाही. <clears throat> लेकरं, आईबाप सगळ्या गोष्टी सोडून लांब राहायची. जसं मी आज माझी फॅमिली सोडून लांब आले जॉबसाठी, का एक मजबूर मजबूर परिस्थिती मजबूर करते हे सगळं करायला. त्यामुळं अशी वेळ कोणावरच येऊ नये, सगळ्यांचं चांगलं हॅप्पी असावं. राहिला प्रश्न माझ्या नवऱ्याचा, त्याचा मला जिंदगीत आधार, तो माझ्या आयुष्यात आला तेव्हा बी नव्हता आणि इथून पुढं बी मला राहणार नाही. ही तर काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळं मी माझं आळं बांधण करून घेत आहे, कष्ट काबाड करून प्रत पैसे कमवायचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही पण मला मीडियावरचे लोक सपोर्ट करा, मला पैसे नका देऊ, पण माझे व्हिडिओ बघत चला, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ शेअर लाईक नक्की करा, कारण तुमचा लाईक आणि शेअर खूप महत्त्वाचा आहे मला. तर चला, आता मला जास्त बोलायला वेळ नाही. तुम्हाला माझं म्हणणं योग्य वाटलं तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.